नमस्कार शेतकरी मित्रांनो, अभिजित काळे, आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, ही दुसऱ्या वेताची कालवड आहे. विकायची आहे ही कालवड. दाताला सहा दात कालवड आहे ही आणि आता हिला एक <clears throat> 8 दिवस वेण्यासाठी बाकी आहेत. मागच्या वेतामध्ये हिचं 22+ दूध आहे आणि आता वरचे 8 दिवस राहिलेले आहेत. कोणी घ्यायची इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. पत्ता मुक्काम पोस्ट अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. बघू शकता मित्रांनो कालवड, पायातील अंतर वगैरे. कासामध्ये आणखीन भरपूर गोड्या शिल्लक आहेत. पूर्ण टाईट आहे कास गायची, अशी लोंबकळती वगैरे कास नाही, सडं फिडं लहान आहेत. भोंडी आहे कालवड, कलरला पण एक नंबर आहे कालवड. तर कुणाला घ्यायची इच्छा असेल तर संपर्क करू शकता.